श्री स्वामी समर्थ. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये आजीबाईच्या बटव्यातील अत्यंत उपयुक्त सत्तावीस स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. या स्मार्ट किचन टिप्स तुम्ही पहा, शेवटपर्यंत पहा. एक नंबर, डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे खूप कुरकुरीत होतात. दोन नंबर, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात दोन उकडलेले बटाटे बारीक करून घालावेत. तीन नंबर, तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर खूप छान दाट होते आणि चवीलाही खूप चविष्ट लागते. चार नंबर, भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात तुम्ही गरम पाणी घालावे, जेणेकरून भजी खूप छान कुरकुरीत होतील. पाच नंबर, भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात पांढरा शुभ्र होतो. सहा नंबर, दही आंबट व्हावे असे वाटत असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे, जेणेकरून दही छान आंबट होईल. सात नंबर, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, त्यामुळे कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही, कडू लागणार नाही. आठ नंबर, तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजव भिजवावेत, यांनी छोले खूप छान मऊ होतात. नऊ नंबर, साखर मुंग्यापासून वाचवण्याकरिता साखरेच्या डब्यात नेहमी एक लवंग ठेवावी, जेणेकरून साखरेला मुंग्या लागणार नाहीत. दहा नंबर, किचनमधील कचऱ्याचा डब्बा नेहमी स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा, जेणेकरून त्याचा वास किचनमध्ये येणार नाही. अकरा नंबर, कचऱ्याचा डब्बा आठवड्यातून एकदा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे त्यातील जीवजंतू त्यात पोसले जाणार नाहीत. बारा नंबर, किचन स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेले व्हिनेगर, बेकिंग सोडा आणि खाण्याचा सोडा अजिबात वापरू नका. तेरा नंबर, फ्रीजमध्ये जर पदार्थांचा वास येऊ नये यासाठी तुम्ही कोळशाचा एक तुकडा तुमच्या फ्रीजमध्ये अवश्य ठेवा, जेणेकरून फ्रीजमधील पदार्थांचा वास येणार नाही. चौदा नंबर, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. पंधरा नंबर, किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगर वापरा.
सोळा नंबर, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावेत, जेणेकरून दूध आणि दुधाचे पदार्थ अजिबात खराब होणार नाहीत. सतरा नंबर, मासे अथवा चिकन फ्रीजच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येत नाही. अठरा नंबर, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी तुम्ही ते उन्हाळ्यात कडक उन्हात गरम करा किंवा वाळवून घ्या. पापड आणि कुरवड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत आणि त्यांना जाळ्याही लागणार नाहीत. त्यामुळे असे पदार्थ तुम्ही उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळवून घ्या. एकोणीस नंबर, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडंसं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून ते जास्त दिवस जास्त काळ टिकेल. वीस नंबर, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात भरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून मसाला हा जास्त दिवस छान राहील. एकवीस नंबर, कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकवण्यासाठी त्या नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवून द्या. बावीस नंबर, रोटी किंवा पराठ्यासाठी कोमट पाणी घेऊन पीठ मळून घ्या. रोटी पराठे अधिक चवदार आणि मऊ होतील, त्यामुळे पीठ मळण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करा. तेवीस नंबर, पकोड्यासाठीचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. पकोडे अधिक कुरकुरीत होतील आणि चवीलाही खूप छान लागतील. चोवीस नंबर, जुनी किंवा शिळी भाकरी बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी केला जाईल. ते तुटणार नाहीत आणि चवदार देखील होतील. पंचवीस नंबर, दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे दुधावर छान भाकरीसारखी जाड साय येते. त्यामुळे फ्रीज थंड झाल्यान दूध थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. सव्वीस नंबर, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाऊलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होऊन जाईल.
सत्तावीस नंबर, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे छान कुरकुरीत होतील. वरील किचन टिप्स आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.